हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राप्ती परत एकदा Prapti's Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज मी करणार आहे उकडीचे मोदक. तर त्याचीच तयारी चालू आहे. माझ्या मुलीला खूप खावेसे वाटतात, म्हणजे ती गणपती आलं की तिला एकच असतं की मम्मी आता उकडीचे मोदक करेल. तर तिला गणपती आले की उकडीचे मोदक खूप आठवतात, तर त्याचीच मी तयारी करत होते. तर सगळ्यात अगोदर इथं मी नारळ सोलून घेतला आणि त्यानंतर इथं मी नारळ फोडत होते. तर पहिल्यांदा मला काय असं हेच झालं नाही, फुटला असं वाटलंच नाही, म्हणून मी जोरात मारला. तर असा फुटला की सगळं पाणी किचन ओट्यावरती सांडलं आणि ते काय आता भरता पण येणार नव्हतं. ग्लास वगैरे घेऊन थांबलेली, पण सगळं पाणी खालीच गेलेलं आणि जाऊ द्यात. तर त्यानंतर मी लगेच सगळं खोबरं खोबऱ्याच्या कवटापासून वेगळं केलं आणि माझ्याकडनं होतच नव्हतं. मी एकदा चमच्याने, एकदा चाकूने, परत एकदा दगडाने ठोकून ठोकून काढलं, तेव्हा थोडंसं सोपं गेलं, पटपट पटपट निघालं. कारण मला ना हे काढते इतकी भीती वाटते. एकदा गणपतीच्याच वेळेस असंच मी मोदकच बनवायचे होते आणि त्यावेळेस मी चाकूने काढायला गेले आणि मला इथं बघू शकता मी दाखवते, तर इतकं जोरात लागलेलं, त्यामुळं मी खोबरं जेव्हा आपण असं काढते ना तर खूप मला भीती वाटते. तर त्यानंतर खोबरं सगळं काढून झालेलं आहे. तर लगेच मी खोबरं खिसूनही घेणार आहे. आता खोबरं याच्यामध्ये खवतात, तर खवल्यानंतर आणखीन छान, पण माझ्याकडं तशी वेळही नव्हती आणि खोलायला खवायला काहीच नव्हतं, त्यामुळं मी खिसूनच घेतलेलं आहे. तर इथं सगळं खोबरं बघू शकता खिसून झालेलं आहे. तर आता हे खोबऱ्याचा खीस जो आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे, कारण त्याप्रमाणे आपल्याला गूळ त्याच्यामध्ये टाकायला कळेल. त्यासाठी मी इथं एका वाटीने खीस व्यवस्थित मोजून घेत आहे. तर इथं दोन वाटी आणि वरती थोडासा असा खीस झालेला आहे खोबऱ्याचा. तर मी आता साईडला ठेवून देते आणि इथं गूळ कट करून घे कट करून घेते, म्हणजे असं बारीक करून घेते, कारण मोजायलाही आपल्याला सोपं जाईल आणि पटकन विरघळेल पण. तर इथं दोन वाटी खीस असेल तर एक वाटी मी इथं गूळ घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथं कढई गॅसवरती कढई ठेवल्यावर त्याच्यामध्ये दोन चमचे पोह्याचा जो च पोह्याचा जो चमचा असतो ना त्याने दोन चमचे तूप टाकलेलं आहे व त्यामध्ये एक चमचा खसखस टाकलेली आहे आणि ती थोडीशी लाल झाली की लगेच त्यामध्ये ओलं खोबरं जे आहे आपण खिसून घेतलेलं तर ते टाकून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी सगळं ओलं खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. जास्तही परतवायचं नाही, खूप वेळ त्याला त्यातलं जो नारळाचं जे पाणी आहे ना ते पूर्ण कोरडं होऊ द्यायचं नाही, थोडंसंच आपण परतून घेणार आहे, एक एखादं दोन मिनिट फक्त. त्यानंतर मी लगेच त्यामध्ये गूळही टाकून घेतलेला आहे आणि गूळ टाकल्यानंतर कंटिन्यू हलवत राहायचं, कारण खाली गूळ लागूही शकतो आणि मग तो करपट असा वास येतो मग सारणाला, त्यामुळं सतत हलवायचं. आणि पाणी सुटलं की थोडंसं आधीमध्ये हलवलं तरी चालतं, पण जोपर्यंत पूर्ण पाणी सुटत नाही ना तोपर्यंत थोडंसं हलवतच राहायचं. आणि इथं माझी तर स्टीलची कढई होती, त्यामुळं मला तर कंटिन्यू मी हलवतच होते, कारण खाली जर चिटकलं तर ते काय छान लागणार नाही, त्यामुळं हलवत राहायचं. तर इथं बघू शकता आता जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत मी असं हलवून थोडंसं गूळ जो आहे तोही मी असं बारीक करण्याचा प्रयत्न करत होते. आणि इथं बघू शकता झालेला आहे गूळ आपला, म्हणजे पाणी सुटलेलं आहे गुळाला. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी विलायचीची पूड टाकलेली आहे. आणि कधीही पूड घरचीच वापरा तरच छान टेस्ट येते, विकतची इतकी काही छान लागत नाही, घरी बनवलेली पूडच टाकत जा. आणि जास्तही कोरडं होऊ द्यायचं नाही. आता बघू शकता असंच यो इतकं पाणी आटलं की आपण आता गॅस बंद करणार आहेत. इथं सारण तयार आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देणार आहोत. तर तोपर्यंत आता मी उकडीची तयारी करून घेत आहे. उकड काढायची आहे आता आपल्याला. तर इथं मी तांदळाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे. तर इथं रिच कंपनीचं पीठ घेतलेलं आहे मी. आणि आता ते पीठ मी एका साईडला प्लेटमध्ये काढून ठेवते. आणि इथं पातेलं गॅसवरती ठेवलं आहे आणि गॅस चालू करून ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी अर्धा वाटी पाणी घेणार आहे आणि अर् अर्धी वाटी दूध घेणार आहे. तुम्ही पूर्ण दूधही घेऊ शकता, पण फक्त पाण्याचं नका करू करू शकतो पण ते काही इतके छान होत नाही. एक तर अर्धा अर्ध दूध घ्या, नाहीतर मग पूर्ण वाटी दूधच घ्या. आणि त्यानंतर तो एक चमचा तूप आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आणि दुधाला उकळी आली की त्यामध्ये पीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याला झाकण झाकून एक पाच मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. तर बारीक गॅस करायचा आहे, मोठा ठेवायचा नाही. पाच मिनिट बारीक गॅसवर असंच झाकून ठेवायचं. आणि इथं पाच मिनटं झालेले आहेत तर मी गॅस बंद करते. आणि गॅस बंद केल्यानंतरही झाकण उघडायचं नाही, पाच मिनटं असंच राहू द्यायचं. तर इथं मी गॅस बंद करूनही पाच मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता पीठ व्यवस्थित असं वाफळलेलं आहे. तर गरम गरमच पीठ दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी काढून घेते घेते, कारण आता ह्याला आपल्याला व्यवस्थित असं गरम गरम आहे तोपर्यंतच मळून घ्यायचं आहे, मऊ असं करून घ्यायचं आहे. एक तर तांब्या घ्यायचा, नाहीतर मग ग्लास घ्यायचा. आता माझा तांब्यावरती होता त्यामुळं मग मा गॅस ग्लासच घेतला आहे मी आणि त्याला थोडंसं तूप लावायचं आणि होता होईल तेवढं मळून घ्यायचं. गरम गरम आहे तोपर्यंतच जेवढं तुम्ही मऊ कराल ना पीठ तर तेवढे छान होतात मोदक. तर इथं थोडंसं पीठ कोमट झालेलं होतं, नंतर मी हातानेच व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. आणि जर तुम्हाला पीठ खूपच घट्ट वाटत असेल तर पाणी कोमट करायचं किंवा गरम करायचं आणि ते थोडं थोडंसं टाकून मऊ करून घ्यायचं. इथं मीही टाकलं होतं पण ते काय व्हिडिओमध्ये आलेलं नाही, कारण पाणी नंतर लागतंच. थोडंसं कोमट पाणी करायचं आणि पाणी टाकून व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचं आहे पीठ. पीठ एकदम मऊ झालं की मग हाताला थोडंसं ते तूप लावायचं आहे आणि आपण पुरीला जसं घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे. म्हणजे पुरी लाटण्यासाठी जेवढं पीठ घेतो तसं घ्यायचं आणि व्यवस्थित अशी पारी करून घ्यायची आहे. जसं पुरण पोळीला आपण पारी करून घेतो तसं व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईडला आपण पाणी लावणार आहोत आणि मध्ये सारण ठेव ठेवलेलं आहे मी एक चमचाभर पोह्याचा. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण मोदक करून घ्यायचे आहेत. तर इथं मला ह्यावेळेस काय माहिती पाकळ्या व्यवस्थित अशा आल्याच नाहीत म्हणाव्या तशा. मोदक टेस्टला खूप छान झालेले, पण पाकळ्या काय जमल्या नाहीत मला. दिसायलाही खूप छान दिसत होते, इतके पण काय हे वाटत नव्हते, छान आले होते, पण मला म्हणाव्या तशा पाकळ्या नव्हत्या आलेल्या. नाहीतर मी गेल्या वेळेस केलेली तर पाकळ्या खूप छान आलेल्या, असं जसं दाखवतात ना दुसरे केलेले तर एकदम सेम तसंच. मग त्यानंतर मी अशा प्रकारेही करून बघितला. अगोदर पाकळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर मग सारण भरून घेतलं आणि त्यानंतर मग असं केलं. हे तर ही पद्धत थोडीशी सोपी जाते, जी मी पहिली केली ती त्याच्यापेक्षा ही सोपी जाते, पटकन हे होतात मोदक. तर अशा प्रकारे माझे सगळे मोदक मी इथं करून घेत आहे. तर मोदक करताना पीठ कधीही झाकूनच ठेवायचं, कारण ते पूर्ण जर थंड झालं ना पीठ तर आपण करते वेळेस ते चिरून जाते, पाऱ्या करते वेळेस ते चिर चीर पडते, मोदकालाही चीर पडते. त्यामुळं गरम पटपट करायचं आणि गरम पीठ आहे तोपर्यंतच करून घ्यायचं आणि पिठावर कायम झाकून ठेवायचं. त्यानंतर मी इकडं मोदक वाफवण्यासाठी पाणी ठेवले पातेल्यामध्ये आणि पाण्याला जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत मी इथं चाळणीला तूप लावून घेत आहे. आणि आता इथं पाण्याला उकळी म्हणजे गरम झालेलं आहे पाणी, तर त्यावरती मी आता तूप लावलेली जी चाळणी आहे ती ठेवलेली आहे. आणि मोदक डायरेक्ट ठेवायचे नाहीत, पाण्यामध्ये थोडेसे डीप करायचे मोदक आणि नंतर मग चाळणीमध्ये ठेवायचे, थोडेसे डीप करायचे पाण्यामध्ये आणि नंतरच. तर अशा प्रकारे मी सगळे मोदक इथं ठेवून घेत आहे. काय होतं नाहीतर मग ते चिटकून बसतात, थोडंसं पाणी लावलं ना नाही चिटकत आणि मोदकही मऊ होतात. आणि जास्त वेळ जर तुम्ही केलेलं असेल तर पूर्ण मोदक पाण्यात भिजवून ठेवलं तरी काही होत नाही. आता माझे कसं मी लगेच केले होते त्यामुळे मी फक्त खालची साईड पाण्यात भिजवून आणि ठेवली आणि आठ ते दहा मिनिट मी इथं वाफवून घेतलेले आहेत मोदक. तर बघू शकता एकदम छान असे एकदम मऊ मऊ झाले होते मोदक. तर इथं थोडेसे माझे चिटकले होते कारण मी मला खूप घाई लागलेली होती, उशीरही होत होता, त्यामुळं मग मी पटपट काढायला गेले तर थोडेसे चिटकले. थोडंसं थंड होऊ दिलं असतं तर ते चिटकले नसते. मी एकदम गरम गरमच काढलं, त्यामुळं तो प्रॉब्लेम झाला. त्यानंतर साजूक तूप टाकले मस्त असं मोदकावरती. तर बघू शकता सगळे मोदक इथं तयार करून झालेले आहेत. त्यानंतर मी लगेच आरती करून घेतले गणपतीची, संध्याकाळची आरती करून घेतलं. आणि आरती झाल्यानंतर मी आता गणपतीला मोदकाचा नैवेद्यही दाखवणार आहे. तर आरती झाल्यानंतर मी माझं रोजचंच आहे की अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, कालभैरवाष्टकम हे सगळं जेवढं मला जमते तेवढं मी गणपती जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तरी म्हणतेच म्हणते आपलं दहा अकरा दिवस. इतर वेळेला तर होत नाही. आता ह्या गणपतीच्या निमित्ताने आपलं तेही म्हणून होतं. त्यामुळं माझं आता गणपती बसल्यापासूनचं हे रुटीन आहे की सकाळ संध्याकाळ आरती झाली की मी हे सगळं म्हणत असते. त्यानंतर मग मी इथं गणपतीला मोदकाचा नैवेद्यही दाखवून झाला आणि त्यानंतर मग मुलींना दिलं खायला, तर त्यांना इतकं आवडलं, तर खूप आवडीनं त्यांनी खाल्लं. आणि खू खरं सांगते खूप टेस्टीही झाले होते, इतके सॉफ्ट झाले होते ना काय विचारू नका, टेस्टला एकच नंबर झाले होते. त्यानंतर मीही खाल्लं आणि आधी मी तिकडं कुकरला खिचडी लावली आणि मग मी नंतर खायला बसले, कारण आज फक्त खिचडीच केली, कारण खूप मला उशीरही झालेला. त्यानंतर भांडे बघू शकता किती पडलेले होते. मोदक दिसतात करायला एवढे, पण भांडे खूप पडतात. त्यानंतर मग सगळे भांडे वगैरे स्वच्छ करून घेतले. भांडे झाल्यानंतर लगेच किचन वट्टा वगैरे पण सगळा क्लीन करून घेतलेला आहे. आणि कितीही घासलं ना तर तिथं पांढरं होतच आहे मला किचनच्या इथं. तर बघू आता एका दिवशी मी त्याला आणखीन हार्पिक टाकून घासणार आहे. तर किचन वगैरे क्लीन करून झाल्यानंतर मी इथं भाज्याही नीट करून म्हणजे भाज्याही धुवून घेत आहे, कारण मला आता तोडून ठेवायची आहे गवार. उद्या टिफिनही द्यायचा आहे मुलींना अगोदर आणि नंतर मग मी पुरणपोळी करणार आहे, कारण उद्या गौरी पूजन असतं आणि त्यामुळं मग मी आमच्या मी इथं काही गौराया बसवत नाही, पण मी पुरण दरवर्षी घालते. इथं भाजी वगैरे धुवून झालेली आहे. त्यानंतर मला इतकी तहान लागलेली म्हणून मी थोडंसं पाणी पिले आणि लगेच मग इकडं आले हॉलमध्ये. कारण बघू शकता मी चार वाजताच सगळं व्यवस्थित ठेवून झाडलेलं होतं. नंतर अभ्यास वगैरे केल्या मुली, तर पूर्ण बेडरूममध्येही कचरा आणि इकडंही असं दोन्ही सगळं खराब करून टाकतात. एकदा इतका वैताग येतो ना, पण परत जाऊ दे असं वाटतं. मग रोज काय मी संध्याकाळी झोपताना करत नाही खरं, दुसऱ्या दिवशीच करते, कारण मग किती वेळा काढायचं झाडून. पण उद्या कसं मला करायचं होतं पुरण, त्यामुळं उद्या खूप काम असणार आहे. म्हणलं आत्ताच थोडंसं झाडून वगैरे काढून ठेवलं तर सकाळी उठलं की फक्त फरशी जरी उ पुसली ना तरी मग आपलं देवपूजा वगैरे करू शकतो. त्यासाठी म्हणलं आता हे सगळा कचरा काढून घेऊयात, म्हणजे सकाळी मग उशीर होणार नाही. त्या ह्याच्याने मी झाडून घेत होते. तर सगळीकडचं आवरलं आणि मग व्यवस्थित असं झाडून वगैरे घेतलं.
बघू शकता किती कचरा केला आहे मुलींनी. तर असंच असतं, लेकरं म्हणलं की कचरा तर आलाच, घर तर खराब होणारच. तर सगळं झाडून वगैरे झाल्यानंतर मग मी लसूणही सगळा संपला होता, त्यामुळं मग सोलून ठेवला लसूणही. त्यानंतर गवारही तोडून ठेवली, कारण उद्या मुलींची स्कूल आहे आणि टिफिनला मला अगोदर चपाती भाजी करायची आहे आणि त्यानंतर मग मी पुरण घालणार आहे, पुरणपोळी करणार आहे. तर त्याचीच मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. त्यानंतर मग थोडंसं चेहरा वगैरे धुतला, कारण इतका घाम वगैरे आलेला, पटपट सगळी कामं केली होती. चेहरा वगैरे धुवून
आज काय व्हिडिओ चालू झाल्यापासून मी काय तुमच्याशी बोललेच नाही. तर खूप कामं होती, एक झालं की एक, एक झालं की एक, त्यामुळं मला काय बोलायला वेळच भेटला नाही. तर त्यामुळं मी आत्ता बोलते, तर अगोदर बसून घेते, कारण खूप वेळचं काय चालूच आहेत कामं. आणि मुली वगैरे तेव्हा जेवण करून झोपल्या, ते झोपल्यानंतरच मग मी भांडी वगैरे घासून बाकीचे जे भाज्या वगैरे धुतल्या आणि नीट करून म्हणजे गवार वगैरे तोडून ठेवली, लसूण पण सोलून ठेवला आणि झाडून घेतलं. चार वाजता झाडून घेतलेलं होतं, तरीही नंतर इतका कचरा केलेला होता मुलींनी. आता लेकरूवाळं घर म्हणलं की कचरा तर होणारच, पसारा तर पडणारच. पण कसं होतं कधी कधी खूप असं हे होतं नाही का, सारखं सारखं कितीदा झाडायचं असंही होतं. पण काय करणार आता, लेकरांनाही काय बोलू शकत नाही, कारण मुलीचा प्रोजेक्ट होता तर ते तिचं चालू होतं पेपर कटिंग वगैरे काय काय करायचं, सारखं काय ना काय ॲक्टिव्हिटी प्रोजेक्ट काय ना काय त्यांच्या स्कूलमध्ये असतंच. त्यामुळं मग ते होऊन जातो कचरा रोज काय ना काय. तर त्यामुळं रोज काय मी झाडत नाही खरं संध्याकाळच्या वेळेला, पण उद्या गौरयाचं पूजन असतं, पुरणपोळी वगैरे करायला लागेल उद्या. त्यामुळं म्हणलं की उद्या उशीर होईल मला सगळं आवरत बसलं की. आज थोडंसं आवरून ठेवलं की मग सकाळी लवकर लवकर करता येतं. त्यामुळं मी सोफा वगैरे आवरून सगळं झाडून वगैरे स्वच्छ घेतलं आहे. म्हणजे सकाळी उठलं की फक्त मी फरशी पुसून घेणार अगोदर आणि मग कामाला लागणार. त्यामुळं म्हणलं आत्ता झाडून ठेवलं तर मग सकाळी गडबड होणार नाही, कारण मुलींची ही स्कूल आहे, तर त्यांना अगोदर मला चपाती भाजी करून द्यायला लागेल आणि त्यानंतरच मग मी पुरणपोळीची तयारी करेल. म्हणजे करल ते करता करताही करल, पण टिफ टिफिनसाठी मला चपाती भाजी तर करावीच लागणार आहे. तर त्यामुळं मी सगळं करून ठेवलेलं आहे आत्ताच. तर आत्ता मला वाटते बहुतेक बारा तरी वाजले असतील. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते, दिसते का तुम्हाला? तर बघू शकता बारा वाजून सोळा मिनिट झालेले आहेत आणि खूप उशीर झालेला आहे. कामाच्या वेळ काम करते वेळेस किती वेळ झाला मला काय, कामाच्या नादात किती वेळ झाला काय मला कळलंच नाही खरं. मला वाटत होतं साडे अकरा बारा वाजले असतील, पण बघू शकता किती वाजलेत, बारा वाजून सोळा मिनिट झालेत. तर मला आता खूप झोप आता खूप झोप आलेली आहे. आता मुली नऊ वाजता झोपलेत, नऊ किंवा साडेनऊ वाजताच त्या झोपल्या, कारण आज त्यांच्या आवडीचं पदार्थही केलेला होता मी मोदक. मोदक शेपमध्ये काही इतके छान आलेले नव्हते, म्हणजे जे पाकळ्या पडायला पाहिजेत ते काय माझ्याकडनं व्यवस्थित अशा आल्या नाहीत. पण टेस्टला सांगायचं म्हणलं तर इतकं छान झाले होते ना, एकच नंबर. कारण इतकं सॉफ्ट आणि असं कचकच लागतं ना पीठ, अजिबात कसलंच काहीच लागत नव्हतं. आणि टेस्ट तर एक नंबर झालेली. मी अगोदर दोन वेळा दोन वेळा केलं होतं, पण त्या तेव्हापेक्षा ह्या वेळेस टेस्टला मला खूप आवडले, एकदम सॉफ्ट छान झालेले होते. तर तुम्हीही ट्राय करू शकता. शेप काय कधी येतो कधी येत नाही, पण टेस्ट एक नंबर झाली होती. त्यामुळं मग माझ्या मोठ्या मुलीला खूप आवडतं. ती दोन दिवस झालं माझ्या मागे लागली, मम्मी कधी करते कधी करते. मला काही बनवणंच होत नव्हतं. म्हणलं आज काही करून बनवायचंच. मी तिला सांगितलं होतं की मी आज संध्याकाळी बनवणार आहे, तर त्याचप्रमाणे मी तिला दिलेलं आहे बनवून आणि तिला खूप आवडलंही. तिसरं काही गोड जर दिलं ना इतकं आवडीनं नाही खात, पण उकडीचे मोदक तिला आवडतातच. पण आमच्या इकडं पहिलं तरी ना उकडीचे मोदक मला अजिबात माहिती नव्हते. मी लग्न करून पुण्यात वगैरे आले ना तेव्हा मी फक्त ऐकून होते की उकडीचे मोदक असतात असं तसं. पण जेव्हा माझ्याकडे फोन वगैरे आला आणि त्याच्यानंतर यूट्यूब वगैरे हे सगळं चालू झालं ना, इंटरनेट सगळं सोशल मीडिया, तेव्हा मग त्याची रेसिपी वगैरे सगळं त्यावेळेस खरं तर माहिती झालं. तर मीही फोनमध्ये बघूनच करते, मला येत नाही ना ते मी डायरेक्ट यूट्यूबला सर्च करते आणि बनवत असते. एक वेळा चुकेल, दोन वेळा चुकेल, तिसऱ्या वेळेस तरी येईलच ना. त्यामुळं मग मी कधीही कुठलीही गोष्ट येत नाही म्हणून सोडून द्यायची नाही, ट्राय करत राहायचं, कधी ना कधी ती जमतेच. तर मलाही गेल्या वेळेला टेस्टला इतकं म्हणजे थोडेसे कडक झालेले, पण पाकळ्या एकदम छान पडलेल्या त्याच्या. आणि ह्यावेळेस टेस्टला एकदम छान झाले, पण पाकळ्या काय पडल्या नाहीत माझ्याकडनं. तर असं होतं. तर चला तर मग आता खूप उशीर झालेला आहे, तर व्हिडिओला मी इथंच एंड करते. प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण खूप मेहनत लागते. व्हिड एक व्हिडिओ बनवायचा म्हणला ना खूप मेहनत लागते. तर चला मग भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.